आज आपण खूप छान रेसिपी बघणार आहोत, पुरणपोळी एकदम सोपी पद्धत वापरून बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. येथे मी एक कप भर चणा डाळ अर्धा तास भिजत ठेवलेली होती, आता चांगली भिजली गेलेली आहे. चणा डाळ कुकरमध्ये काढून घेऊ. इथे मी दोन वाट्या पाणी वापरणार आहे. एक वाटी चणा डाळ घेतली होती त्या प्रमाणानुसार एक चमचा तेल टाकून घेऊ. थोडीशी हळद, हळद टाकल्यावर डाळीला चांगला कलर येतो. कुकर गॅसवरती ठेवून द्यायचा आणि तीन शिट्ट्या झाल्या का गॅस बंद करायचा. आपली डाळ शिजते तोवर आपण कणिक मळून घेऊ. इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकलं. पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेतली म्हणजे पिठाला कलर येतो. चांगलं असं मळून घ्यायचं. चांगला असा गोळा बनवला का थोडंसं तेल टाकून मळून घ्यायचं डबल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फॉलो करा. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येईन. पंधरा मिनटं पीठ बाजूला ठेवून देऊ. आपली डाळ पण शिजली गेलेली आहे. चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायची, थोडीशी बघायची आपली डाळ मऊसूत शिजली गेलेली आहे. इथे मी एक कपभर चणा डाळ घेतली होती, त्याच प्रमाणानुसार इथे मी एक कपभर गूळ वापरणार आहे. तुम्ही कमी जास्त केला तरी चालेल. पुरण असं हलवीत राहायचं, खाली लागलं गेलं नाही पाहिजे. पुरण व्यवस्थित झालं तर आपली पोळी पण फुटत पण नाही, पुरण बाहेर पण नाही येत. थोडीशी वेलची पावडर टाकायची. पुरण असं सगळं हलवून घ्यायचं. झालं आहे का नाही कसं चेक करायचं, वरती असा चमचा उभा करायचा, आपला उभा राहिला तर पुरण झालं व्यवस्थित. आता आपण पुरण बारीक करून घेऊ. पुरणाच्या चाळणीमध्ये काढून घ्यायचं आणि वरून असं दाबून घ्यायचं. जर तुम्हाला पटकन जर बनवायचं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये फिरवलं तरी चालेल, त्यात पण पटकन बारीक होतं, आपला वेळ पण वाचतो. असं बारीक करून घ्यायचं पुरण. पुरण झालं का बाजूला काढून घेऊ. आपलं पुरण असं व्यवस्थित बारीक झालं आहे. आपलं पीठ पण भिजलं गेलेलं आहे चांगलं व्यवस्थित. आता असा पोळीला घेतो त्या प्रमाणात एक गोळा घ्यायचा.
गोळा असा गोल गोल बनवीत जायचा. सगळ्या साईडने असा व्यवस्थित झाला पाहिजे. त्यात आता पुरण घेऊ आपण. जेवढा पिठाचा गोळा घेतला होता आपण तेवढाच पुरणाचा गोळा घेऊ. अंगठ्याच्या साहाय्याने असं वर दाबायचं. व्यवस्थित दाबलं गेलं तर आपली पोळी पण फुटत पण नाही.
जे पीठ आलेलं असतं वरती ते असं साईडने फिरून.
वर तेल राहतं ते फिरून द्यायचं, म्हणजे आपली पोळी व्यवस्थित येते. त्या पोळी लाटून घ्यायची, एकदम हलक्या हाताने लाटायची. आपली पोळी कुठंच फुटली गेली नाही पाहिजे. बघा बरं, पुरण बी कुठं बाहेर दिसत नाही. सांगितल्याप्रमाणे तुम्ही केलं तर तुमची बी पोळी कुठेच फुटणार नाही. छान अशी लाटून घ्यायची. गॅसवरती तवा तापायला ठेवून द्यायचा. तवा गरम झाला का पोळी टाकून द्यायची. कुठेच आपली पोळी फुटली गेलेली नाही. एक साईड झाली का दुसरी साईडला उलटी करायची. दोन्ही साईडने असं तूप लावून घ्यायचं. मस्त अशी आपली पोळी फुगली. मस्त अशी दोन्ही साईडनी पोळी भाजून घ्यायची. किती छान दिसते ना पुरणपोळी, एकदम मऊ लुसलुशीत. झाली आपली पुरणपोळी तयार. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.